ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी येथे श्री अमरनाथ गुफेचा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील चोपडे गल्ली परिसरात असणाऱ्या जय भवानी तरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदाच्या गणेशोत्सवात आकर्षक श्री अमरनाथ गुफेचा देखावा उभारून गणेश भक्तांना एक आगळा वेगळा अनुभव दिला आहे. बर्फाच्छादित डोंगर, गुफेचा नैसर्गिक आकार तसेच धार्मिक वातावरणाची मांडणी करून मंडळाने भाविकांसाठी काश्मीरमधील पवित्र अमरनाथ यात्रेचा अनुभव गावातच साकारला आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गणेश भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करत असून गुफेच्या सजावटीत केलेली प्रकाश योजना संध्याकाळी अधिकच आकर्षक भासते. श्री गणेशाच्या मूर्तीसमोर उभारलेला हा देखावा भक्तांना आध्यात्मिक अनुभूती देत आहे. महिलांसाठी, लहान मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी दर्शनाची स्वतंत्र सोय मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे. गणेश मंडळांच्या तरुणांनी अथक परिश्रम घेऊन हा देखावा उभारला असून त्यांच्या कल्पकतेचे व श्रमाचे कौतुक ग्रामस्थांकडून होत आहे. धार्मिक वातावरणात सजवलेला हा देखावा पाहून ग्रामस्थांसह परिसरातील गणेश भक्तांना समाधानाची अनुभूती मिळत आहे. आगामी दिवसातही हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची अधिक गर्दी होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.